नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. बाबू कला नाभ वाणिज्य व बापा विज्ञान महाविद्यालयाच्या विद्यार्थिनीच्या प्रामाणिकपणाचे कौतुक. सापडलेले सोन्याचे मंगळसूत्र केले परत. Digras येथील देवानंद राऊत, राहणार शिवाजीनगर Digras यांनी दिनांक 3 नोव्हेंबर रोजी कपडे लॉन्ड्रीकरिता धुण्याकरिता टाकले होते. सदर कपड्याच्या खिशात 1,67,000 किमतीचे 16 ग्राम वजनाचे मंगळसूत्र होते. सदरचे मंगळसूत्र त्यांनी रस्त्याने येताना गहाळ केले. त्यामुळे राऊत यांनी विविध ठिकाणी शोध घेतला असता सदरचे मंगळसूत्र मिळाले नाही. परंतु सदरचे मंगळसूत्र हे बुटले कॉलेज येथील BA final वर्गात शिकणारी विद्यार्थिनी स्वाती दीपक धनजय, राहणार माळहिवरा ही सापडल्याने तिने प्रामाणिकपणा दाखवत सदरचे 1,67,000 किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र आज रोजी पोलीस स्टेशन Digras येथे आणून जमा केले. त्यावरून सदर मंगळसूत्राचे मूळ मालक देवानंद राऊत यांना पोलीस स्टेशन Digras येथे बोलावून परत केले व विद्यार्थिनी स्वाती धनजय हिच्या प्रामाणिकपणाबद्दल Digras पोलिसांनी तिचे कौतुक करून आभार व्यक्त केले आहेत. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.